नमस्कार मंडळी, आज आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा आणि मराठी वर्षाप्रमाणे वर्षाचा हा पहिला दिवस आहे आणि आम्ही आज चाललेलो आहोत महादेव मंदिराकडे आणि महादेव मंदिरात जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेऊन आम्ही पुढे मंगळवेढ्याकडे जाणार आहोत. आणि पुढं असंच दामाजी पंत संत चोखामेळा समाधी असं दर्शन घेत पुढं जाणार आहोत. या ठिकाणी ही मंदिराकडे गर्दी दिसते, तर त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. नर्सरीच्या समोरून पुढं चाललो आहे आणि बरीचशी मंडळी इथं दर्शनासाठी आलेली आहेत आणि आम्ही गाडीचं तोंड केलेलं आहे महादेव मंदिराकडे. आणि आता समोरच्या बाजूला महादेव मंदिर जे आहे त्याचं आपण तिथं जाऊन मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत. मी, आयुष आणि पियुष आम्ही सध्या चाललेलो आहोत महादेव मंदिराकडे आणि मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. तर आपण चाललेलो आहे मंदिरामध्ये. असे खोडेकरे नाहीत. तर आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेतोय आणि या ठिकाणी जे मंदिर आहे या ठिकाणी देवाचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. आयुषने पियुषने घेतलेलं आहे. आणि आता आपण दुसऱ्या बाजून फिरून येऊन मंदिराच्या बाहेरच्या बाजूला येणार आहोत. तर या बाजून आपण मंदिरात दर्शन घेऊन बाहेर पडणार. मी आणि आयुषनं आणि त्याचबरोबर पियुषनं दर्शन घेऊन आता आम्ही गाडीकडे जाणार आहोत. तर गाडीकडे जाऊन आपण गाडीत बसून गावात जाणार आहोत. तर आपण चाललेलो आहोत गाडीकडे आणि समोरच्या बाजूला जी गाडी आहे तर तिथंपर्यंत आपण पोचलो आहोत. आम्ही समोरच्या रस्त्याने चाललेलो आहे आणि इकडून विजापूर आहे 89 किलोमीटर आणि मंगळवेढा 2 किलोमीटर राहिलेलं आहे, बरोबर आहे का? तर असं आपण रस्त्यानं पुढं चाललेलं आणि जो समोरच्या बाजूला जो एक मशीनचा कळप दिसतोय तो चाललेला आहे.
आणि पुढच्या बाजूला आहे मंगळवेढा, ज्या दिशेने आपण चाललेलो आहोत. आम्ही सध्या आलो आहोत मंगळवेढा येथील रिद्धी सिद्धी गणेश मंदिर. आणि आम्ही असं रिद्धी सिद्धी गणेश मंदिर जे आहे तर ते दाखवण्यासाठी आपण गाडी वळवून घेतोय आणि इथूनच बाहेरून दर्शन घेऊन आपण मंगळवेढ्यात गावात जाणार आहोत. तर
मेसेज आलाय तिथं.
आम्ही सध्या आलेलो आहोत मंगळवेढा बसस्टँडजवळ आणि तिथून पुढे चाललेलो आहोत दामाजी चौकाकडे. आणि दामाजी चौकातून आम्ही खाली जाणार आहोत शिवप्रेमी चौकातून चोखामेळा समाधीकडे. तर समोरच्या बाजूला जे आहे तो संत दामाजी पंतांचा पुतळा आहे आणि समोरच्या बाजूला दामाजी मंदिर आहे. येणारी वाहनही दिसत आहेत. आणि दामाजी मंदिराचं आपण जे रेकॉर्डिंग करत आपण पुढं चाललेलो आहोत. आज पाडवा आहे, त्यामुळं बाजारात जरा गर्दी आणि चैतन्य आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आज दुकानांचे वगैरे उद्घाटनाचे कार्यक्रम आहेत. तर असं आपण दामाजी पंतांच्या मंदिरापासून पुढे चाललेलो आहोत. आणि हा आहे जो दामाजी रोड किंवा दामाजी रस्ता, तिथून आपण पुढं शिवप्रेमी चौकाकडे चाललेलो आहोत. आणि मंगळवेढ्यातली जी लोकांची जी आजची गुढीपाडव्यानिमित्त असणारी जी वर्दळ आहे किंवा गर्दी आहे ती दिसते आपल्याला. आणि असंच आपण मंगळवेढा दर्शन करत हळूहळू पुढं चाललेलो आहोत. आणि पुढे काहीतरी बहुतेक कार्यक्रम आहे, त्यामुळं त्या ठिकाणी रस्ता बंद झालेला आहे. आपण सध्या आलेलो आहोत नगरपालिका बिल्डिंगसमोर, मंगळवेढा नगरपालिका आहे, तिथून आपण पुढं चाललेलो आहोत किल्ल्याच्या बाजूला. आणि किल्ल्याचं आपण रेकॉर्डिंग करून आपण असंच पुढं जाणार आहोत. तर मंगळवेढ्यातील किल्ला हा जुना आहे आणि त्या किल्ल्याचं रिपेरिंगचं काम जे चालू आहे, डागडुजीचं काम चालू आहे, ते पण आपल्याला थोडंफार दिसेल. तर आपण चाललेलो आहोत किल्ल्याच्या बाजूला. आणि या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला पाठीमागं जे पुतळे आहेत, तर त्या ठिकाणी महात्मा गांधींचा पुतळा होता आणि उजव्या बाजूला आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. आणि हा जो किल्ला आहे तो आपल्याला दिसतोय.
मैं तेरी कूल आ गई.
तर हा किल्ला कसा आहे याचा आता रिपेरिंग किंवा डागडुजीचं काम झाल्यानंतर आपल्याला हा किल्ला
मैं तेरी कूल आ गई इधर. इधर थान मिल गई थी.
चांगला झालेला दिसेल. आणि या किल्ल्यामध्ये सध्या सार्वजनिक बांधकाम उपविभाग यांचंही कार्यालय आहे.
बाकी इधर अब थार मिली थी.
नंतर आतल्या बाजूला उपविभागीय अधिकारी म्हणजेच तर ते जे आहेत
अच्छा जल्दी गुरुकुल.
त्यांचंही ऑफिस आहे. नंतर तलाठी ऑफिस त्यातच आहे आणि सर्कल ऑफिस त्याच ठिकाणी आहे. तर असं हा किल्ल्याचा परिसर. हा तर किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला आलेलो आहोत आपण आणि आतल्या बाजूला किल्ल्यातच जेल पण आहे. या ठिकाणी किल्ल्याची पाठीमागची बाजू दिसते. तो जास्तीत जास्त आपण किल्ला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्ही किल्ल्याच्या बाजूनं वळून टेलिफोनच्या ऑफिसच्या बाजूनं चाललेलो आहोत आणि परत एकदा किल्ल्याला राऊंड मारायचा ठरवलेला आहे, कारण हा पूर्ण किल्ला दिसावा आणि सध्याची परिस्थिती काय आहे आणि दुरुस्त झाल्यानंतर कसा दिसेल, तो फार चांगला व्हावा आणि मंगळवेढ्याच्या वैभवात भर पडावी हीच माझी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा सगळ्यांचीच असेल आणि ती अपेक्षा पूर्ण होईल यासाठी आपण सगळ्यांनीच शुभेच्छा देऊयात. आणि या ठिकाणी जे आहे ते उपविभागीय अधिकारी यांचे ऑफिस आहे, नंतर तलाठी ऑफिस आहे, सर्कल ऑफिस आहे, मोजणीचं ऑफिस आहे, जे लँड रेकॉर्डचं ऑफिस आहे. तर अशा पद्धतीनं आपण वळून परत किल्ल्याला अजून एकदा बाजूनं राऊंड मारणार आहोत आणि किल्ला जास्तीत जास्त बाहेरच्या बाजूनं आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. आणि यानंतर आपण जाणार आहोत कान्होपात्रा मंदिराकडे. त्याचबरोबर सुरुवातीला त्याच्या अगोदर प्रख्यात असं आपलं काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, तेही आपण बघणार आहोत. आणि किल्ला आपल्याला आता व्यवस्थित पूर्णपणे दिसलेला आहे.
तर आपण सुरुवातीला या ठिकाणी स्टेट बँक होती त्या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणजे हा पूर्ण जो भाग आहे तो किल्ला भाग म्हणूनच ओळखला जातो किंवा प्रख्यात आहे. आणि या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीतही एक दिवस या ठिकाणी मुक्काम केला होता अशी माहिती आहे. तर ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि आपण इथून चाललेलो आहोत काशी विश्वेश्वर मंदिराकडे. तर समोरच्या बाजूला जे दिसणारं मंदिर आहे ते फार जुनं आणि ऐतिहासिक असं काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. आणि हे मंदिर आपण यात घेत रेकॉर्डिंग करून आपण पुढं जाणार आहोत. आपण इथूनच थोडंसं नमस्कार करून पुढे जाणार आहोत. तर हे मंदिरही आपल्याला इथं दिसतंय व्यवस्थित आणि पुढं निघायचं आहे. तर इथं श्री काशी विश्वेश्वर मंदिर जे आहे ते आपण बघितलेलं आहे आणि आपण पुढं चाललेलो आहोत किल्ल्यातून कान्होपात्रा मंदिराकडे. तर असं आपण हळूहळू पुढं निघणार आहोत. समोरच्या बाजूला जे आहे ते श्री संत कान्होपात्रा मंदिर आणि हे आपल्याला बाहेरून दिसतंय. आणि मंगळवेढे ही भूमी संतांची आहे. तर असे अनेक संत महात्मे आपल्या मंगळवेढा भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला त्यांचा खऱ्या अर्थानं अभिमानच असायला पाहिजे. या ठिकाणी उजव्या बाजूला जे आहे ते संत गोविंद बुवा मंदिर आहे. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज भजनी मंडळ, शनिवारपेठ, मंगळवेढा. आणि या ठिकाणी आपले जे रस्त्याचं काम चालू आहे तेही आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर असं आपण थोडंसं पुढं जाऊन पुढच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर पाहायला मिळेल. या ठिकाणी उजव्या बाजूला जे आहे ते श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि श्री स्वामी समर्थ मंदिर, शनिवारपेठ, मंगळवेढा. तर हे उजव्या बाजूला आहे. आपण आतले जे व्हिडिओ आहेत ते नंतर आपण पुढं घेणार आहोत, पण सध्या जे आहे ते बाहेरच्या बाजूनच आपण हे रेकॉर्डिंग करणार आहोत. पुढच्या बाजूला जे आहे ते मंगळवेढ्याचं ग्रामदैवत गैबी पीर आणि या ठिकाणी जे आहे तो फार मोठा उरूस दरवर्षातच भरत असतो. तर हेही आपण दर्शन बाहेरच्या बाजून घेऊन गाडी वळवून घेणार आहोत.
आणि जास्तीत जास्त आज जो गुढीपाडवा आहे त्यानिमित्त आपण मंदिरांचं दर्शन करणार आहोत. आपण समोरच्या बाजूला जी गाडी घेतलेली आहे ती गैबीपीर दर्गाच्या समोर घेतलेली आहे आणि आपण हे दर्शन घेऊन परत पुढं निघालो आहे. तर आपण आता हे दर्शन झाल्यानंतर आपण पुढच्या बाजूला निघतो आहोत. आपण या ठिकाणी श्री संत चोखामेळा समाधी मंदिर आहे त्या त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण चोखामेळा समाधीचं दर्शन घेऊन पुढं निघतोय. तर हे समोरच्या बाजूला आपल्याला दिसणारे जे आहे ते चोखामेळा समाधी मंदिर आहे आणि आपण असंच परत बाहेर निघणार आहोत. मंगळवेढेकरांच्यासाठी अजून एक अभिमानाची गोष्ट म्हणजे समोरच्या बाजूला जो आपल्याला 4 लेन रस्ता जो दिसतोय, 4 पदरी जो रस्ता आहे तो नागपूर ते रत्नागिरी असा मंगळवेढ्यावरून गेलेला आहे. मंगळवेढ्यावरून रस्ता गेल्यामुळे कम्युनिकेशनच्या दृष्टीनं किंवा संपर्काच्या दृष्टीनं अतिशय चांगली सोय किंवा सुधारणा झालेली आहे. आणि आम्ही असंच या रस्त्याच्या खालून पुढं जाऊन एकवीराई मंदिराकडे जाणार आहोत आणि तो मंदिर समूह आपण यात दाखवणार आहोत.
झालं.
समोरच्या बाजूला जे आहे ते एकवीराई आणि इतर मंदिरांचा समूह आहे आणि डोंगरावर रस्त्याचं जे काम चालू आहे. तर या रस्त्यानं पाठीमागे एकदा गेलो होतो मी. तर असं हे डाव्या बाजूला आणि दिसणारं जे मंदिर समूह आहे तो पूर्ण एकवीराई आणि इतर जे देवस्थान आहेत तर ते सगळ्या देवांचं जे ठिकाण आहे ते डाव्या बाजूला सगळे दिसणारी जी मंदिरं दिसत आहेत ते आपण यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि काही वन विभागाची जी कामं चालू आहेत किंवा अजून काही जी मंडळी आहेत की आतल्या बाजूला काम करतात आणि हे मंडळी कुठून आलीत, काय काम करतायत काय माहीत नाही, तरी पण आपण त्यांना थांबून वाटल्यास विचारू शकतो. तर समोरच्या बाजूला दिसणारा मंदिर समूह अगोदर बघून येऊ आपण आणि असा राऊंड आपण गाडीनंच या मंदिर समूहाचा घेतोय आणि सगळी मंदिरं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे जे पूर्ण जंगल टाईप असं झाडं लावून वन विभागानं आणि मला वाटतंय गावातली जी सामाजिक संस्था आहेत तर त्यांनी ही सगळी कामं केली आहेत. आपल्या गावातील मंगळवेढा गावातील जे मंडळ आहेत किंवा वन विभाग पण लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी समोरच्या बाजूला जे आहे ते ज्योतिबा देवस्थान दिसतंय. तर ज्योतिबा देवस्थानसुद्धा आपण यात दाखवून गाडी आणि समोरच्या बाजूला जी दिसते ती दीपमाळ अतिशय उत्कृष्ट अशी आहे, जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे. तर हे देवस्थान आपण बघून परत निघतोय. परत एकदा आपण ही दीपमाळ जी आहे ती दाखवतोय आणि परत निघतोय. आणि आज चैत्र शुद्ध प्रतिपदा किंवा गुढीपाडव्यानिमित्त दर्शनासाठी येणारी बरीचशी भाविक भक्त मंडळी आहेत, ती पण आपल्याला आलेली दिसत आहेत. आणि समोरच्या बाजूला काही मंदिर समूह आहे, तर त्या ठिकाणी गाडी जाणार नाही, म्हणूनच आपण जास्तीत जास्त बाहेरच्या बाजूने कसं रेकॉर्डिंग करून घेता येईल. कारण इथं बऱ्याचशा मंदिरांचा समूह एकत्र आहे आणि आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी किंवा सीमोल्लंघनाच्या दिवशी येत असतो. आणि दरवर्षीची आमची ती प्रथा आहे की आत्तापर्यंत तरी आम्ही पूर्ण सांभाळलेली आहे. या ठिकाणावरून आपल्याला जो आहे तो फोर लेन दिसतोय आणि दोन्ही बाजूनं जाणारे सर्व्हिस रोडही दिसत आहेत. तर खऱ्या अर्थाने जे मग थोड्या वेळापूर्वी मी बोललो होतो की हे मंगळ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे की हा फोर लेन आपल्याकडून गेलेला आहे आणि त्यामुळं संपर्काच्या दृष्टीनं आपल्याला अतिशय चांगली सोय झालेली आहे. इथून डाव्या बाजूला जो दिसणारा आहे तो सामी रिसॉर्ट आहे आणि या ठिकाणी आम्ही अंदाजे 2 वर्षापूर्वी आमच्या 12वीच्या वर्गाचं गेट टुगेदर घेतलेलं होतं. आणि इथं उजव्या बाजूला जी आहे ती संत गोपाबाई विहीर आहे. तर ही विहीर जी आहे ही आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या संत गोपाबाई विहिरीजवळ आपण आलेलो आहेत आणि आपल्याला इथंच गाडी थांबवावी लागेल. तर ही आहे श्री संत गोपाबाई विहीर आणि आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथून मासे दिसत आहेत. तर आत्ता सध्या विहिरीत पाणी भरलेलं आहे. तर मासे बघायचे असतील तर आयुषला आणि पियुषला मी मासे बघण्यासाठी घेऊन चाललेलो आहे. तर मासे आहेत या ठिकाणी.
विहिरीत आपल्याला मासे दिसत आहेत आणि या ठिकाणी पूजा वगैरे करायला भरपूर लोक येत आहेत. तर अशी ही संत गोपाळबाईची विहीर जी आहे आणि ते बांधकाम सगळ्या बाजूनं जुन्या पद्धतीचं बांधकाम जे आहे ते आपल्याला दिसेल. तर हे बांधकाम आज आपण बघून इथं दर्शन घेऊन आपण परत निघणार आहोत.